आलीस का कुसुमबाई? चल बाई आता निघू, सगळ्या बाया निघाल्या त्या तयारच आहेत. पुढे चला म्हणलं तर रोडला येतात सगळे. चला आता सविता बीला अजून म्हणेल अजून निघालच नका गावाच्या बाहेर. आता येईलच असेल तिनं, बघ रस्त्यातच असेल. यायला पाहिजे होते अजून पण आली नाही अजून. आ, येईलच आता. होय बाई, जावं लागतं लवकर, शेतकऱ्याचं काम आहे. हातभर झालं काम तर त्याला खुशी वाटते ग. आणि आपण चुकारपणा केला की झालं मग सगळं ते शेतकऱ्याचं बोऱ्याच वाजते. चला लवकर जाऊ, लवकर गेलो लवकर आटपू. जरा हातभर काम होते, थोडं पात लागायचे असते तर थोडं थांबू बी जरा, पण करू लवकर लवकर, म्हणजे आमच्या इकडे जायला येते. चला की निघाल नका, अजून उशीर व्हायला लागलाय. तिथे जायचं तर अकरा वाजता, कामाला लागत तर साडे अकरा वाजतात बघा. चला बरं निघा लवकर.
हे काय निघाला, तीच शालूला म्हणाले होते चला लवकर लवकर जरा पटमन. तीच बोलायला होतं, निघायचंच बोलायला तेव्हा निघाला आम्ही रस्त्यातच आहो. निघाले तर बाया रोडला गेले असतील. चला चला, उशीर करू नका आता बोलणं. चला.
कुसुमबाई बरं झालं बघ तू आलीस. कसं काय आलीस ग? तुझ्या शेतातलं बी आलं असेल की. आलीस म्हणून बरं झालं बघ. आता जरा थोडं काम तर उरकल, नाहीतर बाया कामच करीत नाही बघ. बघ माझं तोंड दिसतंय बघ, उठा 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 केलेलं. बरं झालं तू आलीस.
अगं सविता, गोराचे बाबा माझ्या मागं लागले ते बाया बघ म्हणून लय चिडले होते, पण आता काय करावं, बाईच भेटेना सगळ्या तुझ्या इथं. तू सांगून आलीच काल, आम्ही सकाळी गेले, एक बाई भेटली नाही मला. मग शालू म्हणली चला इकडं सविताबाईच्या इकडं, मग तिथलं झालं की लगेच तुमच्या इकडलं करून घेऊ म्हणले, म्हणून का आले बघ म्हणले इकडंच चल म्हणलं सविताचंच उरकून घ्यावं आणि मग आमच्या इकडे जावं.
बरं झालं कुसुमबाई आलीस. माझं झालं का मी बी येते तुझ्या इथं, तुझं बी उरकून घेऊ लगेच. सगळं एकमेकाचं केलं तरच होते, नाही तर आजकाल काय खरं नाही बघ. घरात बसून काहीच उपयोग नाही शेतकऱ्याचा, काम तर करावंच लागते. बघा अजून बायाचा पत्ता नाही यायचा. किती वाजले बघा आता, एवढा टाइम झाला, अजून शेतात जायचंय, कधी पातीला लागायचं, जरा बाया लवकर निघत नाही. तर बघ बरं आता आपण कधीच येते येऊन थांबला, अजून बायाचा पत्ता नाही.
बघ आली फातिमा.
फातिमा दुसऱ्या बाया आल्या नाही का? कधी येणार आता? किती टाइम झाला बघा आताच, अजून कशी आले नाही तर? तू एकटीच कशी आलीस?
यायले ते यायले त्या नि- निघाले त्या, मी आवाज देऊन आले येताना, यायले त्या सगळ्याच. हां चला आल्यावर सगळ्या, चला बरं आता पट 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 चला निघा वावराकडे आता, इकडे थांबू नका.
आले बाई, चला बरं आता, बरं झालं आले सगळे आले. चला आता वावरातच आता दम खायचंय तोवर कुठे थांबायचंच नाही आता रस्त्यात. चला बरं पटपट सगळ्या जणी. अगं बाई, पातीला लागायच्या आधी ताणा लागल्या का तुम्हाला? कसं काम व्हायचं मान कसं नाही.
अरे सविता द्या आणून, माणूस सकाळी जेवल्यावर पाणी पिते लवकर नाही पिते, गडबडीत तसंच येते. द्या आणायला बरं घागर कोणाला तर पाण्याची गड्याला पटकन. सांग बरं रामलाल भाऊला घागर घेऊन यायला. एकदा प्यायला पात्र लागले का मग उठू द्यायचं नाही कुणाला. पात लागस तर कुणी उठायचंच नाही पाणी प्यायला पुन्हा. एकदा पाणी पिऊन लागलं पातीला की आणायला लाव रामलाल भाऊला, आणायला लाव पाणी.
बरं कुसुमबाई, पाठी तर धरा की मी तो त्यांना हाक मारते, आणायला लावते. रितेश बाबा, घागर भरून घेऊन या बरं. बाहेर पाणी प्यायला पाणी नाही प्यायला, पाणी पिलं का एकदा पातीला लागलं की मग पात लागस उठत नाही तर बाया. जावा पटकन घागर घेऊन येऊ येऊन.
बरं बरं, तुम्ही पाती धरा तोपर्यंत आलोच घेऊन आणि लगेच येतो. आणून देतो, मग मी माझं काम बघतो. पाणी आणून ठेवले बघा, पिऊन घ्या आणि लागा लगेच पातीला बसू नका.
होय होय रामलाल भाऊ, पेता आणि लगेच पातीला लागता, बसत ना. जावा तुम्ही, आता करतो आमच्या आम्ही. पिता पाणी लागतो कामाला.
ऊसात बी लई तण झाले, फवारून घ्यावं लागते काय की आता बाबा. चला आता बायाचा जेवायचा टाइम झाला असेल. एकदा चक्कर मारून येतो, पाणी ते लागत असलं तर देऊन येतो एकदा बायाले. एकदा पाणी दिलं म्हणजे माझं काम मिटतंय. पाणी संपलं असेल आता त्यांच्यापासलं. बायानो, चला उठा, जेवण करून घ्या, जेवायचा टाइम झालाय. मी पाणी आणून ठेवलंय झाडाखाली, जावा जेवण करा आणि लगेच कामाला लागा.
पारू, जावर झाडावरचे सगळे डबे घेऊन ये. हं, सगळ्याचे जाण सगळे जेव. जा मग घेऊन ये तेवढे डबे सगळ्याचेच. आता आम्ही बसलो खाली, तू हायच उभे, जा घेऊन ये पटशीर डबे.
होय कुसुमबाई, आणते सगळ्याचे डबे घेऊन येते. माझा बी आणायचा आहे, सगळ्याचेच घेऊन येते. झाडावर आहेत की सगळ्याचे? हं, घेऊन येते सगळ्याचेच डबे. बायानो, तुम्ही सगळ्याजणी जेवा आणि जेवण झालं की पातीला लागा. मी दुसऱ्या पट्टीत जाऊन मग आला का खुरपाला बघून येते. बसू नका बघा, लगेच कामाला लागा. आलेच मी जाऊन. अगं सविता, तुला जेवायचं नाही का? तुला भूक लागली नाही का? जेवायचं नाही तुला? जेवण घे का तू बी लगेच. अगं कुसुमबाई, माझा गुरुवार आहे, मी संध्याकाळी सोडतो, अं, दुपारी सोडित नाही. मी संध्याकाळी सोडतो. तुमच्या तुम्ही घ्या जेवण करून, मी आलेच. तुम्ही तुमचं जेवण होईपर्यंत येते मी. तुमच्या तुम्ही लागा कामाला जेवण झालं की. मुगा तर नाही बाई, तर व्हायला लई ह्याला अजून दम आहे. मग खुरपायला माझ्यातलं नुसतं उपडताना बी घेतलं तर होऊन जाते. चला बाई, काय करायचं बाया काय माहिती, मला इकडे लय वेळ लागला. चला जरा इकडे इकडे व्हायला भाग नाही, बायाची लय गमत आहे बाबा. चला लवकर, लयच टाइम गेला माझ्या इकडे. होय गं कुसुमबाई, ते जाधवाचा अशोक किती दारू प्यायला होता रात्री बाई, कसल्या शिवाय देत होता, ऐकलीस का तो? का बाई, गल्लीचा सगळा माहोल खराब करायला लागलाय बाबा ते.
काय करावं बाई, त्याच्या माईचं जीवन त्याच्यातच गेलं बघ. पहिलं बापाच्या कारात आणि आता लेकाच्या कारात, काय खरं नाही बघ. आता हे असं चालू राहणार शेवटपर्यंत. लेकाच्या तरी राजी तिला सुख मिळेल म्हणलं होतं, पण काय नाही बाबा, बाईला काय सुख काय भेटलंच नाही शेवटपर्यंत.
होय ग कुसुमबाई, त्याचा बाप लय दारू पित होता मा, असल्या शिवाय देत होता का नाही, त्याच्या घराच्या समोर जायला सुद्धा नको वाटत होतं बघ. इतक्या घाण घाण शिवाय द्यायचा बाई त्याचा बाप बी. आणि ह्यानं बी सारखं बापाच्या पायावर पाय मारला रे बाबा. काय नाही बाबा, सेम बापाने नमुना दुसरा, काय सुद्धा फरक नाही. त्याच्या पुढं म्हणलं तरी चालेल.
पण काय खरं नाही रे बाबा, असलं कुठे असतंय का मग दारू पिणं. बरं चला की आता कामाला लागा. सविता आली तर म्हणेल अजून झोपलाच. देवाचं झालं आता किती एक तास झालं की झोपून. उठा की आपण बी थोडं जीवाला लाजावं लागतंय जरा. शेतकऱ्याचं लय नुकसान होतंय ग. हात हात म्हणलं तर अं, एका बाईचं काम निघतंय बघ दिवसाचं, असं नसतंय. उठा बरं, उठा आणि लागा कामाला जरा. थांबाय कुसुमबाई, जरा आराम करू दे थोडा, जरा पडू दे. लय अंग दुखा लागले. रोज काम कामच आहे. रोज असा सगळ्याचा विचार केला तर आपलं काय होईल? एक दिवसाचं आहे का आपल्याला? आपल्याला रोज एकाच्या शेताला जायचंय. आता तुझं एक शेत आहे लय मोठं म्हणून तुला एक जावं लागत नाही, पण आम्हाला रोज एकाच्या बांधाला जावं लागतंय. हाड कुटकुट झालंय बा आमचं काम करून. जरा पडू दे, लोळू दे जरा आम्हाला. अगं पण त्या शेतकऱ्याचं तीनशे रुपये घ्यायला तुम्ही दिवसाचं, तेवढं काम तर त्याचं करून द्यावं लागलं का नाही? का फुकटच घ्यायचा पैसा? त्याला तर काय झाडाचा तोडून द्यायचा आहे का गं? त्यानंतर कुठून काढायचा? त्यातलंच काढतंय, त्यातच घालतंय शेतकरी, त्याच्या हातात तर काहीच पडत नाही बघ शेवटी. सगळं रोजगाराला न्यायला त्याला देऊनच पार होते त्याचं. त्याच्या लेकरा बाळाला काहीच राहत नाही बघ मागं. जरा थोडा विचार करीत जा शेतकऱ्याचा बी.
आता काय कमाले असते ग तुमच्या, फरकच झोपला की ग बाई. कसं व्हायचं ग शेतकऱ्याचं असं केल्यावर? तुमच्यावर विश्वास टाकून गेले की ग तिकडं. हा आणि फरकत दोन तास झालं तुम्ही झोपला होतं, किती काम होणार आहे सांगा बरं आता. मला वाटलं पाच लागत आली असेल तुमची आणि फरकत बसला. कुसुमबाई तुझं कायच बोलली नाहीस का? बसलीस फरकत उभी त्यांना बघत, चांगलं झोपले ते हे.
अगं बाई मी कवापासून उठा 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 म्हणाले, पण एक उठायला तयार नाही. काय करू सांग आता मी एकटी? किती वेळा सांग विचार बघ बघतो ह्यांना विचार मी किती वेळा ह्यांना उठा म्हणायला लागले तर थांबा थांबा थांबाच म्हणायला लागले त्या. आता मी तर काय करू बाई, तू मालकीन जाऊन बसलीस तिकडं आणि माझं कोण ऐकत आहे? माझ्या शेतातली मी मालकीन, तू जाऊन बसलीस तिकडं, आता मी तर काय करू?
चला बाई चला लागा कामाला. सविता आली जाऊन, चला पळा. आपलं चुकलं बाई, झोपायला नाही पाहिजे होतं आपण, उगाच झोपलं बाई. आता सविताला ताण आला बघ, जरा जास्त वेळ करू काम आपण आता. बघा मित्रांनो, असं आहे शेतकऱ्याचं काम. बघा कसं करायचं आता आम्ही. असं जर रोजगाराने केलं तर शेतकऱ्याने कसं करायचं सांगा. बघा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. असेच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ आणू, गावातल्या गोष्टी, अं, खेड्यापाड्यात काय घडतंय, शेतात काय घडतंय, शेतकऱ्याचं काय चाललंय, हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवता. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढील भागात भेटू आता आपण.